दुधाचा धंदा जर आपल्याला सक्सेस करायचा असेल तर चाऱ्याचं व्यवस्थापन फार काळजीपूर्वक करावं लागतं आणि या धंद्यामध्ये सगळ्यात जास्त खर्च हा चाऱ्यावरच येतो. या चाऱ्याचं व्यवस्थापन एका शेतकऱ्यानं फार उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना दुधाचा धंदा परवडतो. तर हे चाऱ्याचं जे व्यवस्थापन आहे ते Murghas या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती असेल की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातला सर्वात जास्त Murghas तयार केला जातो. खड्डा पद्धतीनं मुरघासाची निर्मिती कशी केली जाते याचीच माहिती आपण आज घेणार आहोत. तर आपल्याला दिसतंय ही एक खड्डा आहे आणि खड्ड्यामध्ये तयार झालेला Murghas माझ्या पाठीमागं आहे आणि ह्या पूर्णपणे मक्यापासून तयार केलेला. बरेच शेतकरी काय करतात की मक्याची कणसं खोडून घेतात आणि त्या हिरव्या मक्याचा Murghas तयार करतात. परंतु ह्या शेतकऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते चिकात असलेलं जे कणीस आहे ते तसंच ठेवतात, म्हणजे त्या कण कणीस आणि हिरव्या चाऱ्याचा Murghas ते तयार करतात आणि याला खड्डा पद्धतीनं Murghas करण्याची पद्धत म्हणतात. तर खड्डा पद्धतीनं Murghas कसा करायचा आणि ते पिशवीतला Murghas का करत नाहीत याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही खड्डा पद्धतीने Murghas केलेला आहे आणि फार मोठा म्हणजे क्वांटिटी आहे त्याची. आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये फिरतो की फार मोठ्या प्रमाणात शेतकरी आता Murghas करतात, म्हणजे अनेक वर्षापासून करतात. परंतु त्या गोण्यामधला आहे, पिशवीतला, काय म्हणतात त्याला, बॅगामधला Murghas आहे.
हा बॅग बॅगा बॅगा
परंतु खड्डा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणात Murghas केलेला आहे की माझ्या पाहण्यात तुम्ही पहिले शेतकरी आहेत. ही किती टनचा Murghas असेल हा?
सर साठ टन Murghas आहे.
साठ टन?
हं.
बापरे!
वर्षभराचा स्टॉक आहे सर माझा पूर्ण. एक वर्षापूर्वी एवढा चारा आहे माझा.
किती जनावराला?
सर छोटे मोठे सतरा आहे माझ्याकडे, संख्या छोटीच जास्त आहे आता.
कोणती जनावर आहे तुमच्याकडे?
एच एफ जाती, एच एफ आहे.
बरं, या शेतकऱ्याचं मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. गेल्या वीस वर्षापासून ते दुधाचा धंदा करतायत आणि त्यांच्याकडे सगळ्या एच एफ गायी आहेत. जे मी आता एक गाय पाहिली, एका दिवसामध्ये साठ लिटर दूध देणारी पण गाय त्यांच्याकडे आहे.
हो सर,
हा एक दुधाचा व्यवसाय झाला. अलीकडल्या सहा वर्षापासून ते आता ब्रीडिंग करून चांगल्या प्रकारच्या चांगल्या दूध देणाऱ्या कालवडी ते तयार करतात आणि त्या विक्रीचा पण धंदा ते करतात. त्या दुधापेक्षा त्यांना या ब्रीडिंगच्या व्यवसायापासून फार मोठा पैसा मिळतो. आणि दुधाचं जे अर्थशास्त्र आहे, ज्या शेतकऱ्यांना चारा व्यवस्थापनाचं अर्थशास्त्र समजलं किंवा उमजलं तर त्याचा तर तो सक्सेस झाला आणि त्याचा उत्पादन खर्च पण कमी आहे.
सक्सेस झाला सर तो.
तुमच्याकडे जमीन किती आहे?
दहा एकर जमीन सर.
दहा एकर जमीन. मग घरचाच एक आहे सगळा मका?
हो नाही, यावेळेस विकत घेतला सर. कधी कधी म्हणजे वर्षभर राहतो, पण कंपल्सरी मक्काच लावल्यामुळे शेतीचं थोडंसं आता अं, उत्पादन कमी झालं आहे मक्याचं, त्याच्यामुळे चेंज केलं सर, ऊस लावला आता.
हां हां, कमी. मग सगळी ही मका तुमची विकतची आहे.
हा विकत घेतली सर.
किती टन घेतली असेल
अं, सर हे साठ टनाच्या वरती होतं.
आणि भाव काय हो?
हजार रुपये, साडेतीन हजार रुपये टन पडले मला सर जागेवरती.
एकूण किती खर्च आला त्याला?
आणि जवळपास दोन लाख ऐंशी हजार वाहतूक सगळं मशीन सगळं.
असा सुका चारा तुम्ही देत नाही का त्यांना?
हा गहू ऊस आहे सर आणलेला.
गहूभुसा आहे.
हं.
बरं, आता हा जो खड्डा आहे, खड्ड्याचा आकार कसा आहे सांगा बरं जरा.
अं, सर हा चौदा बाय साठ आहे. आणि अं, खोली सुरुवातीला कमी आहे सर, इथं शेवटचं नऊ फुटापर्यंत येते हाईट ती चाऱ्याची हाईट सर.
आणि खोली किती असेल? बरं, बॅगमधला जो पद्धत आहे ती पाहिलेली आहे.
तर तो बॅगमधला तुम्ही का का करत नाही?
अ, सर बॅग परवडत नाही जास्त. जर अ, धंदा मोठा असला, गाईची संख्या जास्त असली तर बॅग परवडत नाही सर.
हां हां
बॅगेचा खर्च ते गड्ड्यापेक्षा डबल असतो सर, डबलपेक्षा जास्त येतो सर.
डबल येतो. बर.
अ, याच्यात जवळपास अ, साठ टक्के पैसे वा- वाचते सर गड्ड्यामध्ये.
खड्डा पद्धतीचे तुम्ही कसं काय शिकले हे?
पंजाबमध्ये पाहिलं होते, त्यांचे टँक होते वरती, काहीच्या जमिनीत ख हे होते, त्या पद्धतीने एक त्यांचा पाहूनच.
हां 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 हां. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बॅग पद्धतीने कसा मुरघास करायचा हे सर्वांना आता माहीत झालेलं आहे, परंतु खड्डा पद्धतीनं आणखी ही जी पद्धत रुजलेली नाही. तर शेतकऱ्याला समजेल अशा भाषेमध्ये या पद्धतीने कसा मुरघास करायचा ते सांगा जरा.
सर ज्यांना खड्डा पद्धत हे मुरघास करायची असेल, हे भोत पिशव्यात जे भरतात बॅग, तर त्यापेक्षा खड्डा पद्धत सोपी आणि कमी खर्चातली आहे.
हं, हं,
कमीत कमी पन्नास ते साठ टक्के खर्च पण वाचतो आणि ज्याच्या त्याच्या जनावरच्या सो याच- याच्यानुसार संख्येनुसार अ, गड्डा करावा.
हं, हं,
गड्ड्याची शक्यतो रुंदी कमी असायला पाहिजे.
हं,
लांबी आणि खोली किती असली चालते, पण रुंदी ही कमी असली पाहिजे, कारण रोजचा समोरचा लेअर त्याचा एकदा सुरुवात झाल्यानंतर निघालाच पाहिजे चाऱ्याचा.
हं. तुमचा काय असा आकार आहे, कसा आहे?
तर माझा चौदा बाय साठचा आहे सर, पण संख्या कधी अ, पंचवीस तीसपर्यंत असते माझी, कमी अधिक होत राहते.
हं, हं.
तर त्यानुसार आहे सर, प्रत्येकानं त्याच्या गाईच्या नियोजनानुसार संख्येनुसार खड्डा करूनच.
हां. नाही, तुम्ही सांगितलं की रुंदी कमी असली पाहिजे आणि पहिला लेअर समोरचा जो आहे, तुम्ही जे जो मुरघास ओपन करता त्या दररोज निघाला निघाला पाहिजे.
हम्म. हा, ह्याच हिशोबानं रुंदी कमी पाहिजे सर. जास्त जर अ, हवा जर लागेल तरी रोजचं आपण तोंड ओपन करणार, हवा लागली तर मुरघासाला बुरशी येण्याचं प्रमाण वाढतं.
कशासाठी कशासाठी? हां. बर.
पण सुरुवातीचा जो लेअर आहे ओपन, तो जर निघत गेला रोजच्या रोज, रुंदी कमी असली तर तेवढा लेअर, संख्या जरी कमी असली समोरचा लेअर निघून जातो.
हां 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 हां.
आणि कमीत कमी गड्ड्याची रुंदी बारा फुटापेक्षा कमी नको, कारण ते ट्रॅक्टरनं प्रेस पण होणं महत्त्वाचं आहे.
बर
दबाई दबाई त्याची ट्रॅक्टरनंच झाली पाहिजे, कारण मुरघासाच दुश्मन फक्त हवाच आहे.
बर बर.
शक्यतो हवा लागली तरच मुरघास खराब होतो.
मका विकत आणला हिरवा हिरवा चारा, त्यानंतर त्याला लहान लहान त्याचे तुकडे करावे लागतात.
हम्म.
कशाने करतात ते?
मशीन आहे सर, प्रत्येक भागात आता मशीन आहे त्याची कुट्टी करण्याची.
हां, कुट्टी करण्याची.
हम्म.
मग कुट्टी केल्यानंतर पुढं पुढची प्रक्रिया काय?
अ, कुट्टी केल्यानंतर इथं ट्रॅक्टर डायरेक्ट गड्ड्यापर्यंत येतं सर.
हां
इथं अ, चारा खाली झाल्यानंतर जे दुसरं किनीचं ट्रॅक्टर असतं मोठं, ते रिवर्स घेऊन जातं गड्ड्यामध्ये आणि तेच चारा प्रेस पण तेच करतं.
हां हां हां. मग प्रेस करता टायरने होतं का?
हा टायरनी सर.
मग ती प्रेस करायची गरज काय?
अ, हवा नाही राहिली पाहिजे सर. चाऱ्यात जर हवा राहिली तर मुरघासाला बुरशी लागते आणि चारा खराब होऊन जातो.
बरं.
मुरघासाला फक्त हवेपासूनच एक जपावं लागतं, हवा नाही लागली तर शंभर टक्के प्रेस.
म्हणजे जेवढं तुम्हाला दबाई करता येईल सगळी हवा काढायची दबाई करून.
हो सर, जेवढा दबाव करतील कशा नाही करायचं, जेवढे दाबल्या जाईल तेवढा मुरघास सक्सेस होतो सर.
हां. बरं. मग आता थरावर थर टाकावं लागत असतील मग ह्याला?
हो सर.
हां.
हं.
मग आता तुमचे हे जमिनीच्या वर आलेले दिसते बरंचसं, कसं काय आणलं वर ही?
हां, चारा जास्त झाला सर वरती काय अडचण नाही ना, वर भरला बी तर काही फरक नाही पडत ना.
मग वरी काय त्याला प- प्लास्टिकचं अंथरलं आहे का?
हा प्लास्टिक नव्वद मायक्रॉनची ते इम्पोर्टेड म्हटलं ताडपत्री एकदम पतल्या साईजची, ती आत खालून पण आहे सर आणि वरतून एक वेगळा तुकडा टाकला आहे त्याच्यावरती आणि हवा बंद केलं त्याला.
हां हां. मग हवा बंद करण्यासाठी म्हणजे खाली जमिनीच्या तळाला तुम्हाला ताडपत्री टाकायची,
हं. हो, हलक्या एक नव्वद मायक्रॉनची सर, एक कमी नव्वद मायक्रॉन, हा कमी घ्यायची.
मग घ्यायची कमी घ्यायची आणि साईडला
साईडला साईडला पण तीच असते सर, खालून जी येते ना तीच वरपर्यंत वर घ्यायची सर, बरोबर, कमी घ्यायची.
हां ती अशी वर घ्यायची उचलून, म्हणजे ला कमी घ्यायची. आणि त्यानंतर सगळं आता सगळी दबाई झाली मुरगाची, त्यानंतर तुम्ही वरचा कपडा कोणता हा?
वरचा पण तोच सर, एक प्लास्टिक टाकलं मी त्याच्यावरती, एक जुना अं, जे ताडपत्री होती ते टाकलं नवं प्लास्टिक आणून, आणि त्याच्यावरती एक फुटाचा मातीचा थर दिला सर मी.
हां.
माती स्तर कशामुळं?
अ, हवा नाही राहिली पाहिजे सर त्याच्यात.
तापू नये म्हणून.
मातीमुळं काय होतं, अ, हवा एक साईड निघून जाते जिकडून आपल्याला ते ठेवायचं आहे, आणि हवा नाही राहिले तेच माती स्तर दिल्यामुळं हवा राहत नाही सर वरतून.
हां हां म्हणजे सगळं एअर टाईट झालं पाहिजे, त्यासाठी सा तुमचा अं, ताडपत्रीचा आणि मातीचा उपयोग आहे.
बस बस, बरोबर सर.
बरं, आता हे किती दिवसात तयार होतं?
अ, सर तसं राहत नाही, ज्याच्याने त्याच्या नियोजनानुसार तसं दीड महिना ठेवलं पाहिजे सुरुवात.
हां हां
पण चार हजार नाही संपला तर रोज बी सुरुवात ठेवली पहिल्या दिवशीपासून तर काही एवढं विशेष अडचण येत नाही सर.
तर पण चांगल्या प्रकारचा मुरघास म्हणजे ज्याला आपण अं, ही एक प्रकारचं लोणचंच आहे.
सर दीड ते दोन महिन्यानंतरच सुरुवात जर केली तर एक नंबर रिझल्ट सर त्याचा.
हां, पण चांगला मुरघास आहे कशावर समजायचं?
मग त्याची क्वालिटी दुधावर तेच कळतं ना सर.
हां
जेवढा कमी दिवसाचं तेवढं दूध कमी, जेवढं रापल्याला मुरघास दिसेल ते लगेच फरक दिसायला लागतो दोन तीन दिवसामध्ये दुधात.
हां हां म्हणजे एक लोणचं करण्याची आपल्याकडे जी प्रक्रिया आहे तीही सेम प्रक्रिया आहे.
सेम आहे सर.
मुरघास केल्यानंतर त्याच्यामधले जे अन्न घटक आहेत, जसं चारा वाळल्यावर कमी होतात, तसं होतं का ह्याच्यामध्ये?
नाही रा याचं काय होतं सर, मुरल्यामुळं त्याच्यात जे घटक आहे ते प- सगळ्याच गोष्टी त्याच्यातले प्लस होत असल्यामुळं दुधाला चांगला त्याचा परिणाम दिसून येतो.
हं. हां हां पण मुरघासाने व- दुधावर प- म्हणजे वाढतं का?
शंभर टक्के सर, शंभर टक्के. दुसरा कुठलाही चारा वापरा तुम्ही, अं, साधी कणसाची मक्का, कणसासकट मक्का जरी ताजी कुट्टी करून टाकली तरी एवढं दूध निघत नाही जे रापलेल्या अं, मुरघासा मक्याच्या त्याच्यापासून मुरघासापासून निघतं सर.
हां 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 बरं, किती वर्षापासून करताय तुम्ही मुरघास?
अं, दहा वर्ष झाले असतील सर.
दहा वर्ष झाले. दरवर्षी तुमचा मुरघास असतो.
हो, शंभर टक्के मुरघास सर. बाकी
म्हणजे शेतकऱ्यांनी पिशवीपेक्षा खर्च कमी आणण्यासाठी तुम्हाला या खड्डा पद्धतीकडे वळलं पाहिजे असं मत आहे तुमचं?
वळला पाहिजे. पन्नास टक्के साठ टक्के खर्च वाचतो सर गड्ड्यामध्ये.